नमस्ते, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रवा केकसाठी एक वाटी रवा, एक वाटी दूध, पाव वाटी तेल आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. इथे मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, इनोचं एक पॅकेट घेतलेलं आहे लेमन फ्लेवरचं आणि एक दहावाली मी इथे डेअरी मिल्क घेतलेली आहे आणि इथे विलायची पावडर मी साखरेबरोबर बारीक करून घेतलेली आहे. आता सर्वात प्रथम आपण पातेल्यात एक वाटी दूध घ्यायचं, त्यामध्ये साखर टाकायची आहे अर्धी वाटी आणि ती छान अशी मिक्स होईपर्यंत हलवून घ्यायची आहे. पूर्ण साखर वितळली पाहिजे. आता अशा पद्धतीने आपण साखर वितळून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपली साखर वितळलेली आहे. आता त्यामध्ये आपण एक वाटी रवा घालणार आहोत, तसेच आपण इथे पाव वाटी तेल घालणार आहोत आणि त्याचबरोबर आता इथे आपण तो खोबऱ्याचा किस एक मी पाव वाटी घेतलेला आहे तो देखील घालणार आहोत आणि विलायची पावडर पण घालणार आहोत. आता आपण थोडंसं ह्यामध्ये मीठ टाकायचं आहे, अगदी पाव चमचा, आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे सर्व पदार्थ एकजीव झाले पाहिजेत. अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं हे छान आपण असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व पदार्थ एकजीव असे छान मिक्स होतील. आता हे छान असं बॅटर आपलं तयार झालं आहे. हे दहा मिनटं आपण बाजूला ठेवून द्यायचं. तसेच गॅसवर कढई ठेवून त्यात कुकरची डिश ठेवून आपण ते गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता ज्यामध्ये आपण केक बनवणार आहोत, तुमच्याकडे केक टीन असेल तर तो वापरू शकता. इथे मी कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात एक चमचा तेल टाकून ते सगळीकडे व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता एक चमचा मी इथे मैदा टाकलेला आहे, तो मैदा देखील छान असं भुरभुरून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला केक खाली चिकटणार नाही. अशा पद्धतीने सगळीकडे मैदा भुरभुरून घ्यायचा आहे. तर त्यानंतर आपण आता दहा मिनिटांनंतर हे बॅटर बघूयात. थोडंसं असं घट्टसर झालेलं आहे, तर तुम्ही ह्याच्यामध्ये दूध टाकू शकता. जास्त घट्ट असेल तर दूध टाकून ते थोडंसं पातळ करून घ्यायचं. आता अशा प्रकारे मी ह्याच्यात दूध टाकलेलं आहे थोडंसं आणि छान हे बॅटर परत हलवून घेतलेलं आहे. अगदी घट्ट असं बॅटर ठेवायचं नाही, हे अशा प्रकारे बॅटर करून घ्यायचं. आता ह्यामध्ये आपण इनोची एक पूर्ण पॅकेट टाकणार आहोत आणि त्यानंतर त्यावर थोडंसं दूध घालणार आहोत एक चमचाभर. आता हे छान असं फसफसल्यानंतर फेटून घ्यायचं आहे. ही स्टेप फास्ट करायची, कारण इनो फार वेळ असं मुरून द्यायचा नाही. आता हे छान असं फेटून घ्यायचं, इनो छान मिक्स झाला पाहिजे त्या बॅटरमध्ये. आता आपण हे बॅटर पूर्णपणे व्यवस्थित तयार केलेलं आहे. आता आपण ते केक टीनसाठी जे भांडं घेतलं आहे त्यामध्ये आपण हे बॅटर ओतून घेऊयात.
अशा प्रकारे आपण हे कुकरच्या भांड्यामध्ये हे केकचं बॅटर टाकलेलं आहे. आता त्याला थोडंसं हलवून घ्यायचं, कारण त्याच्यात जे बबल्स असतात ते निघून जातील. आता हे कॅडबरीचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. मस्त असं सगळीकडे चॉकलेटचे तुकडे टाकून घ्यायचे. तुम्ही या ठिकाणी ड्रायफ्रूटचा देखील वापर करू शकता, ड्रायफ्रूट टाकू शकता, क ते तुटी फुटी मिळते ते सुद्धा टाकू शकता. आता इथे आपण बघूयात, छान अशी कढई आपली गरम झालेली आहे. त्यामध्ये आपण केक बेक व्हायला ठेवूया आणि त्याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा ते पाऊण तासामध्ये हा बारीक गॅसवर केक छान तयार होऊन द्यायचा आहे. मोठा गॅस करायचा नाही. आता अर्ध्या तासानंतर बघूया आपण आपला केक तयार झालाय का नाही. अतिशय सुंदर असा आपलं आपला केक तयार झालाय, तुम्ही पाहू शकता. चाकूला अजिबात असं काहीच पीठ लागत नाहीये, म्हणजे आपला केक परफेक्ट असा तयार झालाय. आता हा केक आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. केक अगोदर थंड होऊन द्यायचा आहे, त्याच्यानंतर चाकूने कडाने असं व्यवस्थित त्याची काट काढून मग केक असा पलटी मारायचा. अशा प्रकारे आपला अतिशय सुंदर असा केक तयार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. Thank you.